नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात पंच्याऐंशी आवाजच्या खास स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. कसे आहात? मजेत ना? मजेत राहा आणि आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग मूळ विषयाकडे वळूया. बातमी आहे, मराठ्यांनी मनावर घेतलं तर काय होणार? jarange फॅक्टर चालणार का? बाबांची सीट धोक्यात का? अलीकडे असं सांगितलं जातं की जिकडे jarange फॅक्टर उभा तिकडची सीट धोक्यात समजा. भाजप पंचेचाळीस प्लस गेला असता तर मराठ्यांच्या वाकड्यात जायला नको होतं. संपूर्ण महाराष्ट्रात जरांगे यांनी सत्ताधाऱ्यांची चांगलीच झोप उडवली आहे. धुळे लोकसभा मतदारसंघाचा विचार केला असता या ठिकाणी आरक्षणाचा मुद्दा परिणामकारक ठरू शकतो. मराठ्यांनी जर का विचार केला तर निमित्त असू शकतं आरक्षण. धुळे जिल्ह्याची ओळख ही पुरोगामी चळवळीचं माहेरघर म्हणून सांगितलं जात होतं, परंतु आता हे माहेरघर आर एस एसचं झालंय असं म्हणता येईल तरी वावगं होणार नाही. दुसरं असं की धुळे जिल्ह्याच्या मराठ्यांनी जर का खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांना पाठिंबा दिला तर काहीसं गणित यावर अवलंबून आहेत. परंतु अद्याप धुळ्याच्या मराठ्यांची भूमिका अस्पष्ट असली तरी एकंदरीत आरक्षणाच्या बाजूनेच असू शकते. शेतकऱ्यांच्या समस्याही बाबांचे गणित बिघडवू शकतात असंही बागलांमध्ये बोललं जात आहे. पण त्यासाठी डॉक्टर भामरे यांच्या विरोधात तसा तो चेहरा मतदात्यांना दिसायला हवा. काँग्रेससह इतर पक्षांनीही उमेदवारांची नावे चर्चेला येत आहेत. महाविकास आघाडीचे उमेदवार असू शकतात आमदार कुणाल पाटील, तुषार शेवाळे, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी अब्दुल रहमान, तसेच अजून एक नाव म्हणजे माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील. आमदार कुणाल पाटील यांचं नाव सध्या महाविकास आघाडीत चर्चेत होतं, परंतु आता पुढे एक चेहरा म्हणून प्राध्यापक शरद पाटील यांचा चेहरा समोर येत आहे. असं झाल्यास बाबा विरुद्ध बाबा नाही तर बाबा विरुद्ध प्राध्यापक अशी पुन्हा लढत एकदा धुळेकरांना पाहायला मिळणार आहे. परंतु या सर्व गोष्टींवर विचार केला तर सामान्य माणसाला डोकं खाजवल्यासारखं होऊ नये असं तरी चित्र मतदारसंघात खूप गप्पा रंगल्या आहेत, म्हणून काही गोष्टींनी मान वर केली आहे. डॉक्टर सुभाष भामरे यांना चारी बाजूंनी घेरलंय की काय? एका बाजूने जरांग्यांचं मराठ्याचा आरक्षणाचा मुद्दा, शेतकऱ्यांचा प्रश्न, आमदार कुणाल पाटील यांनी केलेली कामे, तुषार शेवाळे यांनी खूप दिवसापासून सुरू केलेलं काम तसेच माजी आमदार शरद पाटील यांचा जनसंपर्क या सर्व पक्षांनी मोर्चा बांधणी सुरू केले. आता येणारा काळ आणि वेळ सांगू शकेल की कोणत्या पारड्यात मतदाता मत टाकेल. परंतु असंही बोललं जात आहे की जोपर्यंत ईव्हीएम आहे तोपर्यंत बीजेपी मुमकिन आहे. तुर्तास इथंच थांबूया. रविकुमारला द्या परवानगी. नमस्कार.